तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजून 50 मिनटं झालेली आहेत. मुंबई गोवा हायवेला जिथे उक्षीचा जो फाटा जातो आतमध्ये, तिकडे एका टपरीवर थोडंसं खाऊन घेतलंय. मिसळपाव मिळालं, छान होती मिसळ. त्या ताईंनी थोडीशी माहिती पण दिली मला उक्षीच्या कातळशिल्पाबद्दल. ही उक्षीची कातळशिल्प आत्ताच गेल्या 2-3 वर्षात इकडच्या ग्रामस्थांना सापडली आहेत आणि इकडच्या गावाला बक्षीसही मिळालंय. तर आता मी 2:50ला इथून निघालोय. आता पुढे बघूया, आता आपल्याला सप्तेश्वर मंदिर पाहता येतंय का, तिथपर्यंत गाडी जाते का, या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग चला माझ्याबरोबर, कुठेही जाऊ नका.
रत्नागिरीहून मुंबईकडे येताना गडगडी नदीच्या पुलानंतर बरोबर 1 किलोमीटर अंतरावर आणि मुंबईहून रत्नागिरीकडे जाताना शास्त्री नदीचा पूल ओलांडल्यावर बरोबर 1.5 किलोमीटर अंतरावर एक फाटा लागतो. तो हाच तो फाटा जो जातो श्री सप्तेश्वर मंदिराकडे. एंट्री अगदी टिपिकल कोकणातल्या लाल मातीच्या रोडप्रमाणे होती, त्यामुळे मी थोडा वेळ तिथेच थांबलो आणि कन्फर्म केलं की हाच तो फाटा आहे ना. एका ग्रामस्थांकडून मी हे कन्फर्म केलं की हाच रोड सप्तेश्वर मंदिराकडे जातो आणि त्यांना त्यांच्या इच्छितस्थळी ड्रॉप करण्याच्या इराद्याने त्यांना माझ्यासोबत घेऊनच निघालो. गुगल मॅप्सवर मी जो लोकेशन मॅप केलं होतं ते अगदी बरोबर होतं, पण तरीही गुगल मॅप्स कधीकधी आपल्याला भरकटवतं. त्यामुळे या रिमोट लोकेशनला जाण्याच्या अगोदर मी ते कन्फर्म करणं उचित समजलं. गुगल मॅप्सवर जर तुम्ही श्री सप्तेश्वर मंदिर ही जागा शोधायचा प्रयत्न केला तर तुम्हाला बऱ्याच लोकेशन दाखवेल मॅप्स, पण त्यातलं कुठलंही हे मंदिर नाही आहे आणि लोकांनी चुकीने रत्नागिरीच्या मंदिरावर ह्या मंदिराच्या इमेजेस टाकले आहेत, त्यामुळे लोकांची दिशाभूल होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही सप्तेश्वर टेम्पल स्टेपवेल असं जर गुगलवर सर्च केलं तर ही जागा अगदी परफेक्ट आहे ह्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. रोड अगदी टिपिकल असा कोकणातला मातीचा रोड होता. काही ठिकाणी थोडंसं डांबरीकरण झालं आहे, पण ग्रामस्थांना विचारलं तर सांगतात चांगला आहे रोड, गाड्या येऊ शकतात, गाड्या घेऊन जायला काही हरकत नाही, पण पावसात कधी चुकूनही इथे फोर व्हीलर आणू नका. टू व्हीलरनी येणं तर अगदी सोपं आहे. देऊळ अगदी उंचीवर आहे आणि इथे यायला तुम्हाला बराच चढ चढावा लागतो. अगदी मुंबई गोवा महामार्गापासून ते बरोबर सप्तेश्वर मंदिरापर्यंत तुम्हाला मी टाईम लॅप्सच्या रूपाने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्ही या व्हिडिओचा उपयोग या लोकेशनपर्यंत पोहोचण्यासाठी करू शकता. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच हा एक असा छोटासा ओढा लागतो आणि त्याच्यावर हा एक छोटासा बंधारा बांधलेला आहे. पावसाळ्यातील इथलं दृश्य बहुतेक अगदी विलोभनीय असावं. नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे वाजले आहेत 3:30 आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हे आहे संगमेश्वरचं सप्तेश्वर मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया कसं दिसतंय ते.
हा आहे मंदिराचा गेट आणि डाव्या बाजूने सुद्धा आपण गाडी पार्क करू शकतो आणि तिथूनही आपण मंदिरात प्रवेश करू शकतो. आता हे मला इथे यायच्या अगोदर माहीत नव्हतं, नाहीतर मी तिथेच गाडी लावली असती. या मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच आपल्याला जाणवते ती देवराईची नीरव शांतता. छोटे मोठे पक्ष्यांचे आवाज आपल्या कानावर पडतात, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काहीही ऐकू येत नाही. हे समोर दिसतंय हे आहे शंभो महादेवाचं श्री सप्तेश्वर मंदिर आणि मंदिराच्या समोरच हे आहे तुळशी वृंदावन. मंदिरात प्रवेश करताच साहजिकच आपल्याला प्रथम दर्शन होते ते नंदीदेवाचे. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर आपण प्रवेश करतो तो मुख्य मंदिरात. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिरात प्रवेश केल्यानंतर हा समोर दिसतो तो आहे मंदिराचा गाभारा. इथे छान अशी भगवान शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते. भगवान शंकराचे दर्शन घेतल्यानंतर साहजिकच आपले पाय वळतात ते हे पुरातन अशा एका पायऱ्यांच्या विहिरीकडे. विहीर म्हणा किंवा कुंडही म्हणू शकता आपण याला, जे या सप्तेश्वर मंदिराचे मुख्य आकर्षण आहे. अलकनंदा नदीचा उगम इथेच डोंगरावर होतो. त्याचे खाली येणारे पाणी इथे 7 प्रवाहात विभागून ते परत मोठ्या कुंडात सोडले जाते. 7 प्रवाहांचा स्वामी तो सप्तेश्वर, अशी अगदी साधी सरळ सोपी व्याख्या आहे. समोर आपल्याला ह्या दरवाजासारख्या 7 कमानी दिसत आहेत. या सातही विभागातून वाहणारे सगळे पाणी पुढच्या बाजूला एकत्र येऊन या समोर दिसणाऱ्या गोमुखातून ह्या मोठ्या कुंडात पडते. कोकणातला देवराई हा कन्सेप्टच जाम भारी आहे. म्हणजे देवांसाठी असलेल्या बागा, म्हणजे जिथे देवांनाही येणं पसंत असावं.
हे बघा, हे मित्र आपले देवरुखवरनं आलेत. मित्र, नाव काय तुझं? राज बेंद्रे. मस्तपैकी नॅचरल फ्रीमध्ये पेडिक्युअर करतायत. अजून दोघं जण आहेत, तिघे मित्र आलेत. मित्र, तुझं नाव काय? दीपक करंडे, रोहित परशुराम. हे आपले मित्र आलेत, तिघे जण भेटलेत मला इथे सप्तेश्वराच्या मंदिराजवळ. ते देवरुखवरनं आलेत. इथे समोर आपल्याला ह्या पन्हळी केलेल्या आढळतील. या पन्हळीतून पाणी एकत्र करून या गोमुखापर्यंत आणलं जातं आणि नंतर त्या गोमुखातून ह्या कुंडामध्ये विसर्जित केलं जातं. हा प्राचीन अशा स्थापत्यकलेचा अगदी उत्तम नमुना आहे. म्हणजे काय पाण्याचं व्यवस्थापन होतं त्या काळी. पावसाळ्यात उगम पावणाऱ्या डोंगरातील ह्या झऱ्यांमधलं पाणी हे हळूहळू एकत्रितपणे ह्या पन्हळीच्या रूपाने आणि नंतर हे गोमुखातून या कुंडांमध्ये साठवले जाते. आता डिसेंबरचा महिना होता, त्यामुळे गोमुखातून पाणी काही पडत नव्हते, पण मात्र कुंडात अगदी पुष्कळ पाणी होते आणि हे पाणी अगदी स्वच्छ होते. म्हणून तर जयगडच्या कराटेश्वर मंदिराकडे पाहिलेली गंगा म्हणजे मे महिन्यातही तिथे गोमुखाला पाणी होतं. आणि डिसेंबरमध्ये दापोली येथलं पाहिलेलं केशवराज मंदिर म्हणजे तीही एक देवराई, तिथेही डिसेंबरमध्ये अगदी व्यवस्थित गोमुखाला पाणी होतं. आणि तिथली वॉटर मॅनेजमेंट म्हणजे त्या स्थापत्यकलेबद्दल बोलायला तर जागाच नाही. तिथे तर दगडाच्या पन्हळी बनवलेल्या होत्या अगदी कोरीव काम करून, आणि डोंगरातलं पाणी गोमुखापर्यंत त्या पन्हळीद्वारे आणलं गेलं होतं. त्याचं मला इथे स्मरण झालं. म्हणजे आपल्यापैकी कोणी जर दापोलीला केशवराज मंदिराकडे गेलं नसेल तर त्यांनी नक्की तिथे जाऊन पाहावं. आणि जर माझा व्लॉग पाहिला नसेल केशवराज मंदिराचा तर वर आलेल्या आय लिंकवर तुम्ही क्लिक करा. अशा जागी आलं ना की एक वेगळीच अनुभूती आपल्याला होते. इथली विलक्षण शांतता, इथला निसर्ग आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा संचारून जाते आणि एक वेगळ्याच वाईब्स मिळतात आपल्याला या अशाच ठिकाणी. कोकणातील अशा जागा आपण आपले चॅनल Travel Bhiduच्या माध्यमातून व्हिजिट करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि सढळ हस्ते सगळ्यांसाठी आपण त्या उपलब्ध करून देऊ. मुख्य मंदिराच्या शेजारीच हे आहे श्री वैद्यनाथ मंदिर. जर तुम्ही कधीही मुंबई गोवा हायवेवरून संगमेश्वराच्या आजूबाजूने प्रवास करत असाल तर ही ठिकाणे बघायला नक्की तुम्ही संगमेश्वरला भेट द्या. अगदी 1-2 किलोमीटर अंतरावरच असतील ही ठिकाणं आणि आपला इतिहास प्रत्यक्ष जवळून पहा. तर मग मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पाहत रहा आपले चॅनल travel bhidu.